आत्ता तर मध्यंतरी एका ठिकाणी मी जात होतो कामासाठी आणि पब्लिक ट्रान्सपोर्टने जाण्याचा योग आला. तेव्हा एकाने मला, एक चांगले होते कोणतरी गृहस्थ, त्याने मला विचारलं की काय हो तुम्ही याने चाललात, ट्रेनला होतो का कुठल्या तरी बसला होतो, STला का कशाला तरी. मी म्हटलं हो. अहो मग कमसे कम फर्स्ट क्लासने तरी जायचं किंवा अमुक गाडीने तरी जायचं, असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा ऐकल्यानंतर खूप वाईट वाटतं आतून, परंतु ती वेळसुद्धा असा छान विदूषकाचा मुखवटा ठेवून टोलवावी लागते, कारण तिथे आजूबाजूला बरीच माणसं असतात, त्यांच्यासमोर डोळ्यात पाणी आणून चालत नाही. आणि मग हो ते चाललो आहे मी, नाही जरा गाडी माझी ब्रेकडाऊन झाली आहे ना, त्यामुळे प्रॉब्लेम झाला, म्हणून मला वेळेत पोचायचं आहे म्हणून मला ट्रेनने जावं लागतं आहे किंवा या STने किंवा महामंडळाच्या STने प्रवास करावा लागतो आहे. असं असतं, ते दुःख गिळावं लागतं तिथल्या तिथे आणि छान काहीतरी हसायचं किंवा मग एखादा डायलॉग की अहो बघा माझ्या गाडीने गेलो असतो तर तुमची भेट झाली असती का, मग ते सांगा हो रे हो हो आपण फोटो काढूया, हो काढा ना, बिंदास काढा फोटो, बघा मग मी गाडीने गेलो असतो तर तुम्हाला माझ्याबरोबर फोटो मिळाला असता का, नाही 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 हे बरोबर बोललात तुम्ही. असं एक विनोदी वाक्य उगीचच स्वतःला रिझवण्यासाठी आणि समोरच्याला हसवण्यासाठी टाकायचं आणि मोकळं व्हायचं, कारण आपली दुःख बघायला इथे लोकांकडे वेळ नाही आहे आणि आम्हा विनोदी कलाकारांसाठी तर अजिबातच नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला स्टेजवरती काम करताना दुःख विगेट ठेवायची आणि जसं मी म्हटल्याप्रमाणे एक जण बोलला पण की अरे त्याला काय टेन्शन नाही आहे, दुःख वगैरे काही नाही, एवढं चांगलं काम तर करतोय स्टेजवर, पण आतून तो कलाकार किती रडत असतो, त्याला किती यातना होत असतात हे आमचं आम्हाला माहिती असतं. बाहेर एक्झिट घेतल्यानंतर त्या काळोखात गेल्यानंतर असं होतं की अरे काय आयुष्यात पण आपल्या असाच अंधार असणार आहे का पुढे जाऊन, असे असंख्य विचार असतात. ते विचार बाजूला ठेवून तिथे प्रामाणिकपणे देवाने नेमून दिलेलं जे काम आहे ते करावं लागतं. दुःख असतात.